यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात शुक्रवारला मतदान होत असून मतदानासाठी नियुक्त अधिकारी कर्मचाऱ्याचे पथक संबंधित विधानसभा मुख्यालयातून गुरुवारला रवाना झाले. या लोकसभा मतदारसंघात एकूण 6 विधानसभामध्ये 2225 मतदान केंद्रांवर सकाळी 7 ते सायंकाळी 6 या वेळात मतदान होणार आहे. याच पार्श्वभूमीवर मतदान प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी प्रशासन सज्ज झाले आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघासाठी 17 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असून शुक्रवारी 26 एप्रिल रोजी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. यासाठी प्रशासन सज्ज झाले आहे. गुरुवार रोजी विधानसभा मुख्यालयातून पोलिंग पार्ट्या मतदानाचे साहित्य घेऊन आपापल्या मतदान केंद्राकडे रवाना झाल्यात. या लोकसभा मतदारसंघात वाशिम, कारंजा, राळेगाव, यवतमाळ, दिग्रस, पुसद अशी 6 विधानसभा क्षेत्र असून एकूण मतदारांची संख्या 19,40,916 इतकी आहे, ज्यामध्ये वाशिम जिल्ह्यात 6,63,000 मतदार आहेत, तर यवतमाळ जिल्ह्यात 12,77,908 मतदार आहेत. यात तृतीयपंथीय मतदारांची संख्या 52 आहे. गृह मतदान प्रक्रियेत 1500 मतदारांच्या अर्जापैकी 1480 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला आहे, ज्यामध्ये दिव्यांग आणि 85 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांचा सुद्धा समावेश आहे. मतदान केंद्रावर नियुक्त करण्यात आलेल्या पोलिंग पार्टीला गुरुवारी EVM बॅलेटसह सर्व साहित्य घेऊन रवाना करण्यात आले. याकरिता 215 ST buses, 280 jeep, 38 mini buses अशा एकूण 533 वाहनांची व्यवस्था करण्यात आली आहे. या सर्व वाहनांना GPS व लाईव्ह लोकेशन ट्रॅकर लावण्यात आले आहे. या मतदारसंघात एकूण 2225 मतदान केंद्र असून 2 मतदार केंद्र हे अतिसंवेदनशील आहेत. यापैकी 1114 मतदान केंद्राचे वेब कास्टिंग करण्यात येणार आहे. शुक्रवारी सकाळी 7 वाजतापासून प्रत्यक्ष मतदान प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. सायंकाळी 6 वाजेपर्यंत नागरिकांना मतदान करता येणार आहे.
असेल, त्याच्या व्यतिरिक्त आपण हीट वेव्हच्या अनुषंगाने त्या ठिकाणी मेडिसिन, ड्रिंकिंग वॉटरचे अरेंजमेंट असेल, सावलीची व्यवस्था असेल किंवा त्या ठिकाणी प्रत्येक केंद्राला आपण एक आरोग्य कर्मचारीच्या नेमणूक पण केलेली आहे. आणि याच्यासोबत आपण यावेळी प्रत्येक मतदान केंद्राची लोकेशनवर आपण एक हिरकणी कक्ष आणि पालनाघर सुद्धा अंगणवाडी सेविका त्यांची नियुक्ती करून आपण त्या ठिकाणी करतो आहे. आणि याच्या व्यतिरिक्त जे आपले दिव्यांग बांधव आहेत त्यांना आपण होम बेस्ड वोटिंगची सुविधा दिली होती, पण त्याच्या व्यतिरिक्त पण तर ज्यांना गरज असेल की व्हीलचेअरची गरज असेल किंवा त्यांना पिक अँड ड्रॉप वगैरेची काही रिक्वायरमेंट असेल तर त्यासाठी सुद्धा सक्षम ॲप म्हणून एक निवडणूक आयोगाचा ॲप आहे, त्याच्यावर ते त्यांची रिक्वेस्ट टाकू शकतात आणि आम्ही 100% सर्व रिक्वेस्ट आहे ते त्यांची केटर करणार आहोत.
आपण मतदानाच्या टक्केवारी यावेळी वाढलं पाहिजे, त्यासाठी आपण अश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीज याच्या व्यतिरिक्त आपले शहरी भागाचे सर्व पोलिंग स्टेशन आहे ते आपण गुगल मॅपवर आपण टॅग केलेले आहेत. त्याच्या व्यतिरिक्त आपण सर्वचे सर्व वोटर्सना यावेळी वोटर इन्फॉर्मेशन स्लिपचा सुद्धा वाटप केलेला आहे आणि वोटर इन्फॉर्मेशन स्लिपच्या वाटपच्या व्हेरिफिकेशनसाठी सुद्धा आपण यावेळी वेगवेगळ्या लोकांकडून त्याची व्हेरिफिकेशन पण करून घेतली की खरोखर सर्व लोकांना वोटर इन्फॉर्मेशन स्लिप त्या ठिकाणी भेटली पाहिजे. याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे लॉ अँड ऑर्डरचे हिशोबाने आपण 144चे आदेश आपण आधीच इश्यू केलेला आहे. ड्राय डे आपण डिक्लेअर केलेला आहे. दारूबंदी आपल्याकडे या सर्व एरियामध्ये राहणार आहे. आणि याच्या व्यतिरिक्त मतदानाची गोपनीयता भंग होऊ नये यासाठी मी मीडियाचे लोकांमार्फत सुद्धा नागरिकांना आवाहन करतो की फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी मतदान करताना काहीच अलाउड नाही आहे. त्याच्यामुळे कायदेशीर कारवाई सुद्धा करण्यात येईल. अशी सर्व लोकांनी त्याची पण काळजी घ्यायची आहे.